नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपा करून तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहील. आणि तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ज्यावेळी आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आमचा चॅनल हा स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असा गैरसमज करून घेऊ नका. इंग्रजी स्पीकिंग आहेच, त्याचबरोबर शालेय शिक्षणचे विद्यार्थी, कॉलेजच्या विद्यार्थी, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेचे आहेत त्यांच्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना इंग्रजी भाषेची आवड आहे, ज्यांना इंग्रजी भाषा शिकायची आहे, तेही आमच्या चॅनलवर येऊन इंग्रजी शिकू शकतात. आमच्या चॅनलवर एज लिमिट अशी काही नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना इथे इंग्रजी शिकता येते, पण आणि ते पण सोप्या भाषेत. त्यामुळे लगेच तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींशी आणि प्रियजनांशी आमच्या चॅनल जास्तीत जास्त share करा, म्हणजे त्यांनाही त्याचा फायदा होऊन जाईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण आता महत्त्वाची वाक्यवर आहोत. त्याचे 10 भाग झालेले आहेत, आजचा 11वा भाग. चला तर मग बघू आता महत्त्वाची वाक्य. पहिलं बघा, चला गप्पा मारूया. चला गप्पा मारूया. मारूया, चालूया, खेळूया, जाऊया अशी जी वाक्य असतात ती लेट्सची असतात, लक्षात घ्या. त्यामुळे इथे पण बघा, let's have a chat. Let's have a chat म्हणजे चला गप्पा मारूया असं वाक्य झालेलं आहे. ती लेट्सची वाक्य असतात. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, खिडकीला कडी लावा. खिडकीला कडी लावा. आता कडी लावणे म्हणजे बोल्ट करणे, म्हणून bolt the window. Bolt the window, खिडकीला कडी लावा किंवा दरवाजाला कडी लावा असं असेल, दरवाजाला कडी लावा तर काय येणार? Bolt the door. Bolt the door म्हणजे दरवाजा आणि खिडकीला कडी लावा म्हणजे बोल्ट the window. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, नेक्स्ट, घरातील वस्तू नीट लावून ठेव. घरातील वस्तू नीट लावून ठेव किंवा ठेवा. कसं येणार तर ठेव, keep the household things in their place. Keep the household things in their place म्हणजे कीप म्हणजे ठेवा, हाऊस होल्ड थिंग्स म्हणजे घरातील वस्तू, म्हणजे व्यवस्थित जागेवर ठेवा असं आहे ते. Keep the household things in their place. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघा, आज रात्री विश्रांती घ्या. आज रात्री विश्रांती घ्या. आता कसं आहे ना, take a rest tonight. Take a rest tonight. Tonight म्हणजे आज रात्री, विश्रांती रेस्ट.
टेक म्हणजे घेणे असं वाक्य झालेलं आहे. Take a rest tonight. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य बघा. आम्ही खूप उशिरापर्यंत बोलत राहिलो. आम्ही खूप उशिरापर्यंत बोलत राहिलो. कसं राहिलो? राहिलो म्हणजे भूतकाळ आहे, म्हणून काय आलेलं आहे बघा. We kept talking till very late. We kept talking till very late म्हणजे बोलत राहिलो रात्री उशिरापर्यंत आम्ही, असं आहे ते. त्याच्यानंतर सहावं वाक्य बघा. डॉक्टरांना कॉल कर. डॉक्टरांना कॉल कर किंवा कॉल करा असं आहे ते. Call the doctor. Call the doctor. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य. मला तिच्या घरी जायचे आहे. मला तिच्या घरी जायचे आहे. आता जायचे आहे म्हणून have to use झालेला आहे. Have to. I have to go to her house. I have to go to her house. House म्हणजे घरी, have to म्हणजे जायचे आहे. हे have to का कुठे मिळणार तुम्हाला? सहाय्यकारी क्रियापद, ॲक्झिलरी व्हर्ब्स तिथे आम्ही दिलेलं आहे. Have to, had to वगैरे ते जे आहेत ते त्यामध्ये येतात. ते तुम्ही बघल्यावर तुम्हाला ते लक्षात येईल. तुम्हाला जर माहिती नसेल हे वाक्य कसे करायचे, कसे करायचे, ते तिथे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येते. नेक्स्ट आठवं. ती तिच्या पालकांवर अवलंबून आहे. ती तिच्या पालकांवर अवलंबून आहे. आता ती तिच्या पालकांवर अवलंबून आहे म्हणजे ती म्हणजे शी येणार. She is dependent on her parents. She is dependent on her parents म्हणजे तिच्या पालकांवर. डिपेंडंट म्हणजे लक्षात घ्या, अवलंबून असणे, अवलंबून आहे आणि पॅरेंट्स म्हणजे पालक. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं. बूट खूप घट्ट आहेत. बूट खूप घट्ट आहेत. आता बूट म्हणजे the shoes झाले. The shoes are very tight. The shoes are very tight म्हणजे बूट खूप घट्ट आहेत. नेक्स्ट दहावं बघा. मी रात्री जागे राहायचो. मी रात्री जागा राहायचो. जागा राहायचो किंवा जागे राहायचो कसं येणार? तर राहायचो म्हणजे झालेलं वाक्य युज्ड टू वापरून करतात. राहायचो, जायचो, खायचो वगैरे अशी वाक्य आहेत ते. म्हणून I used to stay awake at night. I used to stay awake at night. Awake म्हणजे काय? जागे राहणे. स्टे म्हणजे राहायचो, ॲट नाईट म्हणजे रात्र. म्हणजे I used to stay awake at night. त्याच्यानंतर 11 वाक्य. नेहमी डाव्या बाजूने चाला. नेहमी डाव्या बाजूने चाला. वाक्य कसं येणार? Always walk on the left side. Always walk on the left side म्हणजे डाव्या बाजूने तुम्ही चाला नेहमी.
असं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर 12वं, खिसे कापूंपासून सावध राहा. खिसे कापूंपासून सावध राहा. सावध राहणे म्हणजे बी वेअर यूज झालेलं आहे बघा. Beware of pickpockets. Beware of pickpockets म्हणजे खिसे कापू. पिक पॉकेट्स म्हणजे खिसे कापू आहेत ते, असं ते वाक्य आहे. बी वेअर ऑफ पिक पॉकेट्स, लक्षात घ्या. त्याच्यानंतर 13वं वाक्य बघा. मी गेल्या वर्षी पुण्यात शिफ्ट झालो. मी गेल्या वर्षी पुण्यात शिफ्ट झालो. आता झालेलो आहे, झालो म्हणजे भूतकाळ आहे, म्हणून काय येणार? I shifted in Pune last year. I shifted in Pune last year. त्याच्यानंतर 14वं वाक्य, मी वेळेवर मीटिंगला पोहोचले पाहिजे. मी वेळेवर मीटिंगला पोहोचले पाहिजे किंवा मी वेळेवर मीटिंगला पोहोचलो पाहिजे. काहीही घेतलं तरी आयच वापरायचं आहे आपण सांगताना, त्यामुळे I use झालेलं आहे. कसं पोचायलाच पाहिजे असं आहे ते, म्हणून मस्ट इथे यूज केला. I must reach the meeting on time. I must reach the meeting on time. On time म्हणजे वेळेवर असं वाक्य आहे. मस्ट म्हणजे पोहोचायलाच पाहिजे, पोहोचलेच पाहिजे असं वाक्य आहे. त्याच्यानंतर 15वं वाक्य बघा. हा रस्ता रुग्णालयाकडे जातो. हा रस्ता रुग्णालयाकडे जातो. तर हा रस्ता म्हणजे this road goes to the hospital. This road goes to the hospital. साधं वाक्य आहे, साध्या वर्तमान काळाचं. आता गोज कशाला आलं हे सांगण्याची गरज नाही, कारण तुम्हाला बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल. कारण काळामध्ये साध्या वर्तमान काळामध्ये काय होतं ते तुम्हाला माहिती असेल की कर्ता एकवचनी असेल तर क्रियापद असेल त्याला एस किंवा ES लावतात. आता गो आहे, गोला एस लावून तर होणार नाही, त्याच्यामुळे ES लावलेलं आहे. सिंग्युलर आहे this road म्हणजे हा एकच रस्ता आहे म्हणून गोज वापरलेला आहे. अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, थिंग्स आहेत, त्या तुम्ही लक्षात ठेवा, कारण त्या खूप महत्त्वाच्या आहेत. कारण छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपल्याला शिकायला मिळतं, नाहीतर आपल्याला काय होईल, चुकायला होणार. आता this road go to the hospital म्हटलं तर ते चुकीचं आहे, ग्रॅमॅटिकली पूर्णतः चुकीचं आहे ते. त्यामुळे this road goes to the hospital right आहे, हे लक्षात घ्या. ते जे काय आपण शिकलो आहे ते विसरू नका, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा आणि लक्षात ठेवायलाच पाहिजे, कारण बोलताना आपल्याला ते यायला पाहिजे. त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं बघा. परवानगीशिवाय प्रवेश नाही. परवानगीशिवाय प्रवेश नाही हे आपण खूपदा बघितलेलं आहे. कुठे कुठे बिल्डिंग्समध्ये, देवळामध्ये वगैरे लावलेलं असतं. कुठे VIP areas असतात, रेस्ट्रिक्टेड एरियाज असतात, तिथे हे लावलेलं असतं. No entry without permission, no entry without permission असं असतं. त्याच्यानंतर 17वं वाक्य बघा. कृपया ही पत्रे पोस्ट करा. कृपया ही पत्रे पोस्ट करा. कसं येणार? Post these letters please. Post these letters please. लक्षात घ्या, पत्रे आहेत, पत्रे म्हणजे लेटर्स आहेत, त्यामुळे धीज येणार. These, THESE येणार, THESE हेच येणार. त्याच्यामुळे ते लक्षात घ्या. Post these letters please, कारण धीज हे काय आहे? अनेक वचन आहे. धीज हे अनेक वचन आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर 18वं घ्या. आपण पुन्हा कधी भेटूयात? आपण पुन्हा कधी भेटूयात? आता कधी भेटूयात, कधी म्हणजे वेन येणार, बरोबर ना? वेन येणार, म्हणून भेटूयात. आणि काय आहे तो? केव्हा भेटूयात, पुन्हा केव्हा भेटूयात म्हणजे भविष्यकाळ आहे. भविष्यकाळात शाल will वापरतात. आणि वीसोबत लक्षात घ्या की सांगतोय की प्रश्नार्थी वाक्य असतं, प्रश्नार्थी ज्यावेळी वाक्य असतं आणि ते साध्या भविष्यकाळात असतं त्यावेळी आय आणि वीसोबत नेहमी शाल वापरायचं. शाल वापरतात, विल वापरत नाही. बाकीचे जी साधी वाक्य असतात, ह्याची वाक्य असतात, निगेटिव्ह वाक्य असतात, अजून कुठले आहेत त्यावेळी आय आणि वीसोबत विल वापरलं तर काही इश्यू नाही. पण ज्यावेळी प्रश्नार्थक वाक्य असतं त्यावेळी आय आणि वीसोबत शाल हे वापरलंच पाहिजे. व्हेन म्हणून इथे बघा, when shall we meet again, when shall we meet again, इथे बघा शाल आलेला आहे वीच्या अगोदर, म्हणून सांगतोय की प्रश्नार्थक वाक्यात लक्षात घ्या आय आणि वीसोबत शाल यूज करतात. त्याच्यानंतर 19वं नेक्स्ट, काही तातडीची कामे करायची आहेत. काही तातडीची कामे करायची आहेत. आता वाक्य कसं आहे ना, there are some urgent works to do, there are some urgent work to do, असं म्हणजे काही तातडीची कामे करायची आहेत. त्याच्यानंतर 20वं वाक्य बघा, ती त्या दिवशी का आली नाही? ती त्या दिवशी का आली नाही? आता भूतकाळ आहे, साधा भूतकाळ आहे, म्हणून डिडंट यूज झालेला आहे. आता का, कापासून सुरुवात आहे, कारण ते प्रश्नार्थी वाक्य इथे विचारलेलं आहे, कारण ह्या प्रश्नाचं उत्तर आपण हो किंवा नाही असं देऊ शकत नाही, त्याच्यामुळे सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तर आपण काय, तर व्हाय का आहे तिथे, म्हणून व्हाय वापरलेलं आहे. व्हाय डिडंट शी, आता ती, ती म्हणून शी आलेलं आहे, म्हणजे why didn't she come that day, म्हणजे त्या दिवशी ती का आली नाही असं आहे ते. Why didn't she come that day असं वाक्य आहे. त्यामुळे लक्षात घ्या, प्रश्नार्थक वाक्यामध्ये लक्षात घ्या कसं वापरायचं, प्रश्नार्थी शब्द केव्हा येणार, त्याच्यानंतर काय येतं, त्याच्यानंतर काय येतं, असं व्यवस्थित लक्षात घेऊन ते वाक्य व्यवस्थित बनवा, म्हणजे काय चूक होणार नाही. चला तर मग ही होती आजची 20 वाक्य या व्हिडिओमधली. ही पण खूप महत्त्वाची आहेत, व्यवस्थित करा, पाठ करा. आता आपण जास्तीत जास्त वाक्य देत आहोत, त्याचं कारण म्हणजे आता आपण जेवढं शिकायचं होतं इंग्रजी स्पीकिंगचं जेवढं होतं तेवढं आपण नॉलेज ते घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे, वाक्य घ्यायची आहेत, अजून काही ते कॉन्व्हर्सेशन असेल ते घ्यायचं आहे. असं असं करून आपण आता परफेक्ट व्हायचं आहे इंग्रजीमध्ये, कारण जेवढं नॉलेज पाहिजे आहे, जेवढं तुम्हाला हवं आहे ते आपण ऑलरेडी घेतलेलं आहे, ते व्यवस्थित करा. आणि तुम्हाला आणि जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालाही त्या व्हिडिओ बनवताना आम्हाला पण आनंद होईल, चांगलं वाटेल. त्याच्यामुळे इग्नोर करू नका, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि सर्वांना याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत हे पण सांगायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण बरेचसे व्हिडिओज आहेत, त्याचप्रमाणे सेंटेन्सेस दिलेले आहेत, वर्ड्स आहेत, फोटोज आहेत, असं बरेचसं दिलेलं आहे. त्यामुळे तिथे जाऊन पण तुम्ही आम्हाला फॉलो लाईक करू शकतात आणि त्याचप्रमाणे तिथे डेली अपडेटेड राहू शकतात आमच्यासोबत. त्याचप्रमाणे दुसरं आहे आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज. प्रतिलिपी अकाउंट पेज स्मिताचा भाऊ म्हणून आहे. तिथे पण आम्ही सिरीज देत असतो, कथा देत असतो, त्याच्यामध्ये इंग्रजी जास्ती ॲड केलेलं असतं, म्हणजे त्यामुळे काय होईल तर तुमचा अधिक सराव होऊन जाईल. त्याच्यामुळे तिथे पण जाऊन तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, म्हणजे कॉन्व्हर्सेशन कसं होतं हे तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे लिंक्ड इन अकाउंट पण आहे आमचं अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून, तिथे पण तुम्हाला माहिती मिळते, त्यामुळे तिथे पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.